खुश खबर, खुश खबर, खुश खबर. ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होता ती गोष्ट म्हणजे महावितरणचा निकाल. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मेहनतीला फळ भेटलं, तुमच्या आईवडिलांच्या त्यागाला त्या ठिकाणी फळ भेटलं आणि आता सगळेजण प्रचंड सिलेक्ट झालेले विद्यार्थी खुश असतील. अशा सर्व माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांचं विशेष विशेष अभिनंदन. आणि त्याहीपेक्षा जास्त त्यागही त्यांचाच जास्त होता आपल्या नोकरीसाठीचा, तो म्हणजे तुमच्या आईवडील, त्यांचं सुद्धा विशेष विशेष अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही केलेले जे कष्ट आहेत आता ती तुमचं लाईफ पुढील बनवणार आहे. तुम्हाला समाजात मान सन्मान असेल की अन्य ज्या काही गोष्टी असतील, ह्या सगळ्याच तुम्हाला आता या ठिकाणी भेटणार आहेत. त्याबद्दल तुमचे पुनश्च एकदा अभिनंदन करतो. आणि आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल मेसेजेस सुरू झालेत की सर, तुमच्यासोबत आता लवकरात लवकर बोलायचंय आणि तुमच्या हस्ते आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, आता करायचंय. त्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रचंड कॉल येत आहेत. पण मित्रांनो, नाराज व्हायची गरज नाही, कारण तुम्हालाही माहिती, जसं तुम्हाला बोलावं वाटतंय तसं प्रत्येक सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना वाटतंय की आता केंद्रे सरला एकदा लवकरात लवकर कळवून टाकू. त्यासाठी एक कॉल चालू असताना प्रचंड वेटिंगवरती कॉल पडतायत. काही जणांचं बोलणं नाही झालं, बिंदास्त राहायचंय. माझा व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे आहे, त्याच्यावरती सविस्तर टाका, तुम्हाला लगेचच्या लगे वेळ भेटला की लगेच रिप्लाय करतो. फक्त तोपर्यंत टेन्शन घेऊ नका. तुमचं आता एकदम भारी काम झालेलं आहे, धुपन धुरळा सोबतच झालेला आहे, प्रचंड आनंद झालेला आहे. पुनश्च एकदा केंद्रीय इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी इतिहास रचलेला आहे आणि जे आपली म्हण आहे, आम्ही नाही आमचे निकालच बोलतात, त्याला आता मी पुढे जोडतोय, आम्ही नाही आमचे निकालच बोलतात आणि त्यासोबत आमचे आता लागलेले विद्यार्थीच बोलतील. एवढंच बोलतो, पुनश्च एकदा तुमचं अभिनंदन व्यक्त करतो आणि थांबतोय. ज्यांना ज्यांना बोलायचंय त्यांच्यासोबत बोलायचा ट्राय करतोच, पण ज्यांच्यासोबत बोलणं होणार नाही वेळेअभावी, कॉल खूप येत आहेत याच्या अभावी, त्यांनी मला व्हॉट्सअपला डिटेल्स टाकून ठेवायचं आहे, वेळ काढतो आणि सविस्तर रिप्लाय करतो. एवढंच बोलतोय, थांबतोय. पुनश्च एकदा अभिनंदन. पण ज्यांचं यादीत नाव आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं नाही आलं त्यांनी घाबरून जायची गरज नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आता रेल्वेच्या 9970 जागा आहेत, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी घाव घालायचा आहे आणि एक घाव दोन तुकडे तिथं करायचे, खचून जायचं नाही. टीम केंद्रीय इन्स्टिट्यूट, केंद्रीय सर तुमच्यासोबत आहेत. एवढंच बोलतोय, थांबतोय. Thank you so much, bye bye, take care, all the best.